नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक मंत्र जो आपण पाणी पिण्यापूर्वी म्हणावा, जेणेकरून आपल्या सर्व समस्यातून मुक्ती मिळेल. ज्या लोकांना तुमचं पटत नाहीत, तुमच्याशी पटत नाही, ते लोक तुमच्याशी विरोध करणे सोडतील, उलट ते लोक तुमच्याशी मैत्री करू पाहतील. जे कोणी त्रास देणाऱ्या व्यक्ती असतील त्यासमोर येतील, शत्रूच्या कारवाया उघडकीस येतील. यामुळे आपले मन पवित्र बनते आणि आपले मन वाईट विचारांपासून दूर राहते, म्हणून दिवसभर फ्रेश वाटते. जेव्हा तुम्ही आंघोळ कराल त्यावेळी तुम्ही चिमूटभर साखर घराबाहेर नक्की टाका. ह्यामुळे काय होते तर जे लहान लहान जे जीवजंतू असतात ते साखर खाऊन संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला वर कर्ज समस्या असेल तर हे कर्ज फिटून जाऊ शकते. कोणी शत्रू असेल तर त्याचा तुमच्याविषयी मंगळवार असेल मसूर डाळ घराबाहेर टाका. बुधवार असेल तर थोडीशी उडीद डाळ बाहेर घराबाहेर टाकून द्या. गुरुवारच्या दिवशी आपण भाजलेले जे चणे असतात ते टाकू शकता. शुक्रवारी मूग टाकल्यास आपल्या सर्व कर्ज समस्या तर मिटतीलच, परंतु आपल्या पैशाच्या समस्या देखील सर्व दूर होतील आणि घरात पैशाची चणचण कधीच भासणार नाही. आणि आता आपला मुख्य उपाय, आपण हे चणे किंवा डाळ टाकल्यानंतर आपण एका पेल्यात पाणी घ्यायचे आहे आणि ह्या पेल्याकडे पाहत आपण हा एक मंत्र आहे तो आपण सात वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम चिमी चिमी स्वाहा, असे सात वेळा आपण हा मंत्र बोलायचे आहे आणि नंतर हे पाणी आपण प्राशन्य करायचे आहे, म्हणजे प्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा घरातून तुमच्या कामाच्या ठिकाणी जात असाल, म्हणजे तुमचे ऑफिस किंवा दुकान किंवा फॅक्टरी जिथे तुम्ही काम करता अशा ठिकाणी जाताना आपण ओम चिमी चिमी स्वाहा असा मंत्र सात वेळा म्हणावा. आणि तेथे गेल्यावर म्हणजे ऑफिसला गेल्यावर आपण पाणी प्यायचे आहे. साधारण पंधरा दिवस आपण हा उपाय करून पहा, तुम्हाला स्वतःला फरक दिसून येईल.
तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या मनाप्रमाणे सर्व कामे घडतील आणि दिवसातून तुम्हाला केव्हाही वेळ मिळेल तेव्हा आपण हा ह्या मंत्राचा जप करा. अत्यंत प्रभावशाली असा हा मंत्र आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आणि उपाय कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रपरिवारासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि सुंदरशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली रजा घेते. आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद.